कोविड एकोणवीस या महामारीमुळे संपूर्ण जगभर हाहाकार निर्माण झाला असून सगळीकडे असलेल्या लॉकडाऊनमुळे बहुसंख्य लोकांच्या हाताला काम नाही. ज्यांच्याकडे रोजगार होता त्यांचा रोजगारही या कोविड एकोणवीसने हिरावून घेतला. त्यामुळे लोकांवर उपासमारीची पाळी आली आहे. त्यातच सरकारच्या आदेशानुसार वीज वितरण कंपनीने लोकांकडून वीज बिल सक्तीने वसुली सुरू केली असून वीज बिल भरणा न केल्यास वीज पुरवठा खंडित करीत आहेत. तरी सक्तीची वीज बिल वसुली व वीज बिल पुरवठा खंडित करणे ताबडतोब थांबवा, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव आतिश खराटे यांनी उपकार्यकारी अभियंता वीज वितरण कंपनी नांदुरा यांना दिलेल्या लेखी निवेदनाद्वारे दिला आहे. उपकार्यकारी अभियंता मिसळ यांनी आपल्या निवेदनाची दखल घेण्यात येईल असे आश्वासन वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळास दिले. निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव आतिश खराटे, उपाध्यक्ष भगवान इंगळे, माजी तालुका अध्यक्ष विलास तित्रे, ॲडव्होकेट सदानंद ब्राह्मणे, गणेश वानखडे, संजय इंगळे, रमेश ठाकरे, दिलीप पिवडतकर, अनिल धुंदळे, तुकाराम रोकडे, प्रशांत डांबरे, गजानन वाघ इत्यादींच्या सह्या असून निवेदन देताना मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते.
सरकारमधल्या एका मंत्र्यांनी, ज्या ऊर्जा मंत्री आहेत, त्यांनी लागले त्यांचा आदेश हा रद्द ठरवले आणि परत महावितरणला आदेश दिला की तुम्ही त्यांच्या वीज कापणी करू शकता जर तुमची वसुली होत नाही. मग आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही सर्व चोर चोर मोसेरे भाई आहेत. आमच्या शेतकरी बांधवांना, आमच्या जनतेच्या हिताचं तुम्ही कार्य करू शकत नाही, म्हणून तुम्हाला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. आणि जर असंच चालत असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी कालच एक आदेश आम्हाला दिला आहे की जर कोणी महावितरणचे अधिकारी कर्मचारी जर तुम्हाला त्रास देत असतील आणि जर तुमच्या जनसामान्याच्या वीज कापणी करत असतील तर त्यांना सामोरे जा आणि जर प्रसंग होत पडेल तर त्यांच्या कानफळा कानशिला ती वाजवा, असा स्पष्ट आदेश बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि नक्कीच आम्ही या महावितरणला, या प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही जनसामान्याच्या हिताचं कार्य करा. त्यांच्या बिलाचा जो आहे ते अवाजवी बिल दिलेलं आहे, ते अवाजवी बिल कमी करा आणि टप्प्याटप्प्याने त्यांची वीज वसुली करावं. कोणत्याही पटानी दुकलगी कारभार करू नका, अन्यथा वंचित बहुजन आघाडी त्याला उत्तर देईल. आमचा व्यक्तिशः तुमच्यासोबत कोणताही विरोध नाही, कोणतं भांडण नाही, परंतु जनतेच्या हिताचं जर कार्य आम्हाला करावं लागत असेल आणि त्याच्या विरुद्ध कार्य तुमच्या हातून घडत असेल तर नक्कीच आम्ही तुम्हाला सामोरे जाऊ आणि प्रसंगी तुम्हाला तुमची जागा दाखवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी मागे हटणार नाही. आज असं येथे आम्ही ग्वाही देतो.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.